बांदा येथील प्रसिद्ध जागृत स्वयंभू श्री बांदेश्वर मंदिर कलशारोहण सोहळ्याच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त हजारो भाविकांनी श्री बांदेश्वराचे दर्शन घेतले. हर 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 सांब सदाशिवच्या गजराने सर्व वातावरण शिवमय झाले होते. या सोहळ्यानिमित्त मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्री गणपती पूजन, देवतास नारळ विडे अर्पण करून सामुदायिक गाराणे झाले. त्यानंतर सकाळी 8:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत श्री देव बांदेश्वर मंदिरात रुद्र अभिषेक अनुष्ठान, श्री देवी भूमिका मंदिरात श्री सुक्त आवृत्ती अनुष्ठान, श्री गणेश मंदिरात गणपती अथर्वशीर्ष आवृत्ती जप अनुष्ठान आदी विविध धार्मिक विधी ब्राह्मण वृंदाकरवी करण्यात आले. दुपारी महाआरती होऊन महाप्रसादास आरंभ झाला. सायंकाळी स्थानिक मंडळांची भजने झाली. त्यानंतर युवा कीर्तनकार ह.भ.प. विनीत महाराज म्हात्रे डोंबिवले यांचे कीर्तन, तर रात्री श्रींच्या पालखी सोहळा आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी हजारोंच्या संख्येने या सोहळ्यास उपस्थित राहून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला.